दानात दान महादान म्हणजे रक्तदानाचे कार्य. आपल्या रक्तदानाने मृत्यूशय्येवर असलेल्या व्यक्तीला जीवनदान मिळते. kakagolefoundation व मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने सामाजिक बांधिलकी जपत रविवारी 1 जून रोजी साखळी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिराला दात्यांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. मागील 21 वर्षापासून कोणतीही बक्षीस अथवा भेटवस्तू न देता कार्यकर्ते व रक्तदात्यांच्या सातत्यामुळे रक्तदात्यांनी प्लाझ्मा व माया रक्तपेढी यांच्या सहकार्याने आतापर्यंत 10,000हून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान केल्याचे आयोजकांनी सांगितले.
नमस्कार, मी सौ तनुजा आशिष गोळे. गेली 21 वर्ष आम्ही संकल्प सेवा समिती आणि kakagolefoundation यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिर घेत आहोत. त्यामध्ये आता कोविडच्या काळामध्ये आम्ही दर महिन्याला एक आणि त्याच्या आधी आम्ही वर्षातून एक असं शिबिर घेत होतो. पण कोविडमध्ये रक्ताचा खूपच तुटवडा होता, त्यामुळे आम्हाला बऱ्याच आमच्या blooddonation साठी ज्या काही आमच्या बँका असतात त्यांनी आवाहन केलं होतं की तुमच्याकडे तुम्ही अपील केलं की लोक रक्तदान करायला येतात, तर तुम्ही दर महिन्याला काही एक घ्या, काय ज्या काही 70, 80, 100 बाटल्या उपयोगी होतो. त्याप्रमाणे आमच्या आवाहनाला प्रतिसाद देऊन रक्तदात्यांनी दर महिन्याला आमच्या 80 ते 100 एवढ्या बाटल्या रक्त जमा होत होतं. त्यामुळे लोकांना खूपच दिलासादायक काम झालं. आतापर्यंत 10,000 लोकांनी आमच्याकडे रक्तदान केलंय आणि 1,000 लोकांना आम्ही badlapur आतल्या मोफत रक्तदान केलं. आणि हे सगळं आमच्या आवाहनाला प्रतिसाद देऊन येणारी आमची मित्रमंडळी किंवा अनेक आमचे असंख्य रक्तदाते, काही काही रक्तदाते आमचे असे की जे कल्याण डोंबिवलीहून सुद्धा आमच्याकडे रक्तदान करायला येतात. हा सगळ्यांच्या सहकार्याशिवाय काही शक्य नाही. त्यामुळे हे सगळं एक टीम वर्क. म्हणजे माझे मिस्टर आशिष गोळे, त्यांचा एक 15-20 लोकांचा जवळचा असा एक मित्रमंडळ आहे. ते सगळे पण सगळ्या आमच्या कामामध्ये खूप मदत करतात.
मी सौ प्रांजली अखिल गोळे. मी या शिबिराच्या निमित्ताने असे आवाहन करेन की जास्तीत जास्त लोकांनी रक्तदान करावे. जे जेव्हाही तुमच्या घरच्या सदस्यांना गरज पडेल तेव्हा तुम्हाला कधी इझिली रक्त मिळू शकतं. आणि त्याच्याबरोबरच महिलांचंही हिमोग्लोबिन चेक होतं या निमित्ताने. त्यामुळे बरेचसे म्हणजे जर 20 महिला आल्या तर त्यातल्या 15 महिला बरेचदा याच कारणाने रिजेक्ट होतात की हिमोग्लोबिन कमी. तेही एक ऍडव्हान्टेज आपण म्हणतो की आपली रक्तदानाची चळवळ आहे, तर त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी यात भाग घ्यावा.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.